आपण पाहत आहात Action Maharashtra News.
भरतच नाही आणि म्हणून पाणी मिळत नाही आणि पाणी मिळालं नाही की लोक आमच्याकडे मोर्चे घेऊन येतात. त्यावेळेस ज्यावेळेस मोर्चे घेऊन येतात त्यावेळेस गल्लीतले सगळे लोक येतात, कारण घराच्या जवळ आहे. आता मोर्चा थोडा महानगरपालिकेवर जाणार, त्यावेळेस लोकांना लवकर उठून येता येत नाही. ऑफिसला असल्यावर लोक साधारणतः 10-11 वाजता, 10 ते 12 ऑफिसची वेळ असते, त्यावेळेस तिथल्या तिथं लोक 12 वाजेपर्यंत पोहोचतात. परंतु आज महानगरपालिकेवर आपण लवकरची वेळ दिली, त्याचं कारण होतं की लवकरची वेळ दिल्यावर थोडीशी का होईना 9:30-10 पर्यंत लोक येतील, परंतु लोकांना एवढं मला वाटतं की गांभीर्य नाहीये, तसं अधिकाऱ्यांना नाही, तसं कार्यकर्त्यांनाही नाही, नागरिकांनाही नाही. कारण जर गांभीर्य असतं, ज्याला गरज आहे ते निश्चितपणाने या ठिकाणी आले असते, तर ते वेळेवर पोहोचले नाही, त्याबद्दलही मला नाराजी व्यक्त करायची. कारण आम्ही 18-18 तास, 12-12, 14-14 तास जनतेसाठी काम करतो आणि जनतेसाठी काम करत असताना आम्हाला निश्चितपणाने वाटतं की माझ्या जनतेनं ज्यावेळेस तुमच्या हिताच्या कामासाठी, तुमच्या स्वतःच्या कामासाठी तुम्हाला या ठिकाणी पोहोचायचे, तुम्हाला या ठिकाणी आपली भूमिका बजवायची, ती आपण बजावत नाही, तर या ठिकाणी त्यांनी बजावली पाहिजे. कारण खरं म्हटलं तर हा प्रश्न जनतेचा आहे, कोणा एकाचा नाही, कोणा दुसऱ्याचा नाही, तर तो तुमचा स्वतःचा आहे. आणि स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या म्हणजे मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी तुम्ही सुद्धा या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. आमच्यासारखे प्रयत्न करणारे कार्यकर्ते गेले 30-35 वर्ष सातत्यानं या महानगरपालिकेमध्ये, 30 वर्ष कायम महानगरपालिकेमध्ये, त्या अगोदर गावं जिल्हा परिषदेमध्ये होती, त्यावेळेस जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल किंवा आमची सर्व गावं त्यावेळेस पंचायत समितीमध्ये होती. थोडा येरवड्याचा भाग फक्त महानगरपालिकेमध्ये आला. आज मात्र आम्ही संपूर्ण मतदारसंघ फक्त 3 गावं, ती अगदी 10-5 हजार लोकसंख्येची, आणि सर्व हे या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये आले. परंतु या ठिकाणी मात्र कुठल्याही प्रकारची गांभीर्य या ठिकाणी अधिकारी वर्ग घेत नाही. हे सर्व सुविधा या ठिकाणी जनतेला मिळाल्या पाहिजे. टॅक्स एवढा मोठा आमच्याकडून मिळतो की किमान 300 कोटी रुपये तर एका त्यावर गांभीर्य घेण्याची भूमिका घेत नाही. आयुक्त सुद्धा मी पाहिलं की यापूर्वी 2-3 आमचे आयुक्त येऊन गेले, त्यांनी गांभीर्य कधी स्वतः जावं, व्हिजिट करावी, प्रत्यक्ष पाहणी करावी. लोक पाण्यात आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरतंय, पण काय व्यवस्था केली पाहिजे? अधिकारी नवीन असतात, त्यांना समजत नाही, तर जुन्या अधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. तर त्या व्हिजिट या ठिकाणी केलं जात नाही आणि म्हणून आजचं आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी या ठिकाणी कार्यकर्त्यांना सांगतो की आपली काय भूमिका आहे ती आपण लवकर करा. या ठिकाणी अर्धवट कामासाठी अर्ध मुंडन करण्याचं सुद्धा या कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. मला वाटतं की असं काही करण्यापेक्षा परंतु गांभीर्य हे अधिकाऱ्यांनी घेतलं पाहिजे आणि थोड्याच वेळामध्ये हा या ठिकाणी त्यांचं जी भावना आहे ते या ठिकाणी करतायत आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी आयुक्त येतील, अतिरिक्त आयुक्त येतील आणि त्यांच्या समोर आम्ही निवेदन देणार आहोत. ते कार्यक्रम थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी पार पडेल. आपण थोड्या वेळामध्ये हे उरकून घ्यावं.
आमदार बापूसाहेब पठारे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पुणे महानगरपालिकेचा धिक्कार असो, पुणे महानगरपालिकेचा पाणी आमच्या हक्काचं,
धिक्कार असो. नाही कुणाच्या बापाचं.
शिर्डी मतदारसंघामध्ये नियमित रस्ते, शिर्डी मतदारसंघामधला
हे आंदोलन हे राजकीय नाहीये, तर हे आंदोलन जनतेचा उद्रेक झालेला आहे की त्या परिसरामध्ये आज जर पाहिलं तर 40-40 टाक्या बांधलेल्या आहेत आणि 40 टाक्या बांधून सुद्धा आज जनतेला पाणी प्रेशरने मिळत नाही. 1 तास अर्धा तास पाणी मिळते. तर आमच्या सर्वांचं मागणी ही आहे की आम्हाला पाणी हे 2.5 तास तरी पाणी कम प्रेशरने मिळालं पाहिजे. आमचे अर्धवट असलेले रस्ते पूर्ण झाले पाहिजे. प्रत्येक गावामध्ये आयुक्तांनी लक्ष घालून किमान 2-2 रस्ते कॉन्क्रीट रोड केले पाहिजे, कारण डांबरी रोड केले तर तुम्ही पाहताय की दरवर्षी ते खराब होत आहेत आणि त्यामध्ये सर्व सुविधा असल्या पाहिजे. स्टॉर्म वॉटर केलं पाहिजे, त्या ठिकाणी ड्रेनेज लाईन झाल्या पाहिजे, त्या ठिकाणी पाण्याच्या लाईन झाल्या पाहिजे, त्या ठिकाणी केबलसाठी डग झाले पाहिजे आणि हे रस्ते परत.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.